नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ठरलं तर मग फेम अभिनेत्रीच्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं. मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी सध्या एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. जुई गडकरीच्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं आहे. त्यामुळे अभिनेत्रीच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. जुई गडकरीच्या आजोबांचं निधन झालं आहे. आजोबांच्या अकाली निधनाने जुई गडकरी सध्या दुःखात आहे. जुई गडकरीचं आपल्या आजोबांसोबत खूप घट्ट नातं होतं. अभिनेत्री आपल्या आजोबांना प्रेमाने अन्नू अशी हाक मारत असे. जुई गडकरी सध्या ठरलं तर मग या TRPच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यानंतर जुई गडकरी भावूक झालेली पाहायला मिळाली होती. लाडक्या पूर्णाजीसाठी तिने सोशल मीडियावर खास पोस्ट देखील शेअर केली. जुई गडकरीचे वडील नाटककार आणि तालवादक आहे, तर ती रमेश राम गडकरी यांची पत्नी आहे, यांची पणती आहे. जुई गडकरी ही मराठी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. पुढचं पाऊल या मालिकेच्या माध्यमातून ती घराघरात पोहोचली. सध्या ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून ती टेलिव्हिजनवर राज्य करते आहे.